महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कुपवाड शहराकडून मेघालय वसतिगृह विद्यार्थ्यांना जेवण देण्यात आलं ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सांगलीचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार व महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कुपवाड शहरप्रमुख सुरज कासलीकर यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला फटाकड्याची अतिशय बाजी व पोस्टर बाजी वरती उधळण न करता चांगल्या प्रकारे समाजकार्य केल्याबद्दल जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांनी कासलीकर यांचं कौतुक का केलं व येथून पुढे अशा चांगल्या उपक्रमासाठी त्यांना नेहमीच जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा आहे असं महेंद्रभाऊ म्हणाले प्रसंगी उद्योजक संजय कुलकर्णी तसेच उद्योजक सचिन ठोंबरे शिवसेना उपशहर प्रमुख मनोरजा जाधव शिवसेना शहर संघटक संदीप पवार सांगली शहर संघटक सारंग पवार अविराज पाटील विभाग प्रमुख रेवन्नाथ वनकडे शिवसैनिक सम्राट कासलीकर उपस्थित होते वसतिगृहाचे संचालक महेंद्र भगत यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलंय व आभार मानलेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसतिगृहाच्या चालिका सरिता भगत मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभलं त्याबद्दल सुराज कासलीकर यांनी त्यांचे आभार मानले पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी